Audio Jungle.
Jalgaon तालुका पोलीस स्टेशनमध्ये दाखल असलेल्या एका खून प्रकरणातील अटक केलेल्या आरोपींकडून जप्त करण्यात आलेली तीस लाख रुपये रक्कम मयत महिलेच्या नातेवाईकांना परत करण्यात आली, अशी माहिती पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांनी दिली आहे. अधिक माहिती अशी की नाशिक येथील रहिवासी असलेल्या सेवानिवृत्त परिचारिका असलेल्या स्नेहलता अनंत चुंबळे यांच्याजवळील तीस लाख रुपये मिळवण्याच्या लालसेपोटी कट रचला. वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सव्वा सहा वाजेच्या सुमारास संशयित आरोपी जिजाबराव अभिमन्यू पाटील वय वर्ष अठ्ठेचाळीस, राहणार अमळनेर, मूळ राहणार खडकीसीम, तालुका चाळीसगाव आणि विजय रंगराव निकम वय वर्ष शेहेचाळीस, राहणार अमळनेर, मूळ राहणार विजखेडा, तालुका पारोळा यांनी कट रचला होता. दोघांनी स्नेहलता चुंबळे यांचा खून केला आणि त्यांच्या प्रेताची विल्हेवाट कुठेतरी लावल्याचा प्रकार समोर आला होता. याबाबत जळगाव तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होऊन दोघांना अटक करण्यात आली होती. त्यांच्याकडून तीस लाख रुपयांची रोकड जप्त करण्यात आली होती. हे दोन्ही आरोपी जिल्हा परिषद जळगाव येथे नेमणुकीला होते. जळगाव जिल्हा सत्र न्यायालयाच्या आदेशानुसार पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांनी फिर्यादी समीर उर्फ सौरभ संजय देशमुख आणि नातेवाईक संजय नानासाहेब देशमुख यांना ही रक्कम ताब्यात देण्यात आली आहे.
एम I D C पोलिसांनी अ, आठवडा बाजारामध्ये पेट्रोलिंग करत असताना तीन इसम संशयास्पद करत असताना सापडलेला आहे. तिन्हीपैकी एकाचं नाव होते तरुण सिंग गुजरिया, वय तेवीस वर्ष, राहणारे इंदोर, मध्य प्रदेशचा आहे आणि दोन अल्पवयीन मुलं. ही संशयास्पद भेटल्यानंतर त्यांना चेक केलेलं आहे. चेक केले की त्याच्याकडे एक मोबाईल सापडला. अजून अधिक तपास केल्यावर तेहतीस मोबाईल इथलंच जळगावचं जवळपास स्वामीनारायण मंदिरजवळ एका शेतामध्ये त्यांनी अ, एका पिशवीत लपवून ठेवले होते. ती सर्व तेहतीस मोबाईल आम्ही रिकव्हरी केलेलं आहे. तेहतीसपैकी आठ मोबाईल रावेर पोलीस हद्दीमध्ये आठवडा बाजारमधून त्यांनी चोरी केलं होतं. त्यांनी रावेर पोलीस स्टेशनला देण्यात आलेलं आहे. उरलेलं पंचवीस मोबाईल नेमका अ, अ, कोण कोणाकडचा आहे हे सिम कार्ड नसल्यामुळे माहिती नाही पडलं. I N I M E I नंबरवरून अ, फिर्यादी कोण आहे, नेमका ओनर कोण आहे ते निष्पन्न करून त्यांना संबंधित ओनरला देण्यात येईल. मागच्या वर्षी अ, सप्टेंबरमध्ये एक मर्डरचा गुन्हा अ, दाखल केला होता जळगाव तालुका पोलीस स्टेशनमध्ये. या गुन्ह्यामध्ये मयत अ, महिला होत्या अ, स्नेहलता अनंत चुंब चुंबले, हा रिटायर्ड जेडपीमधला जेडपी आरोग्य विभागामध्ये परिचारिका होते. यांना मर्डर करणाऱ्या दोन इसम जेडपीच्याच एम्प्लॉईज होते. या दोन लोकांना आम्ही अरेस्ट करून त्यांच्याकडनं तीस लाख रुपये रक्कम रिकव्हरी करण्यात आलं होते तेव्हा आणि आत्ता कोर्टाचं परमिशन घेऊन तीस लाख त्यांना परत करण्यात आलेलं आहे.
Bureau report, Jalgaon, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.